जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानं शिवसेनेच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत उपाययोजना करण्याची विनंती केली आहे. बघूया सविस्तर. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानं शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. सरासरी 107 ते 120 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पाऊस झालेल्या शेतकरी वर्ग भयभीत झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम त्या उपाययोजना राबवा अशा सूचना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी केल्या. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेतली आणि यावेळी शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले, योगेश रत्नपारखी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. भाऊस bureau report, AINnews, Jalna.
अधिकाऱ्याची काय भेट घेतलेली?
आज जिल्हाधिकारी माननीय श्रीकृष्ण पांचाळ यांची आम्ही आमचे नेते माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या आदेशाने मी व माझे महानगर प्रमुख आदरणीय विष्णुभाऊ पाचफुले यांनी भेट घेऊन काल जो या जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन जोराचा पाऊस, विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला, त्याबाबत उपाययोजना काय केल्या आणि प्रशासनाने काय अंमलबजावणी केली याबाबत आम्ही सविस्तर चर्चा केली व जिल्हा आपत्ती व्यवस्थापनालाही भेट देऊन पडलेल्या पावसाच्या नोंदी काल रात्री जालना जिल्ह्यातील मंठा व परतूर या भागामध्ये जास्तीचा पाऊस झालेला आहे. जवळपास 107 मिलीमीटर पावसाची सरासरी नोंद या जालना जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि मंठा तालुक्यातील तळणी व ढोकसाळ व पांगरी या 3 मंडळामध्ये जवळपास 107 ते 120 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि भयानक अशी अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकरी वर्ग हा भयभीत आहे. आमची शिवसेनेच्या वतीने प्रशासनाला आम्ही विनंती केली की शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करा, पाहिजे त्या उपाययोजना तात्काळ आपण जाग्यावरच नागरिकांना उपलब्ध करून दिला पाहिजे. विशेष करून मंठा शहरामध्ये रात्री जवळपास कमराच्या वरती पाणी साचलं होतं. अनेक नागरिकांचे खोतकर साहेबांना व आमचे शिवसेना पदाधिकाऱ्यांचे मोहन अग्रवाल असतील, आमचे उदय बोराडे असतील, यांनी खोतकर साहेबांना व मला विष्णुभाऊ पाचफुले यांना फोन केले. आम्ही तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना रात्री बोलून मंठा शहरामध्ये मदत देण्यासाठी कलेक्टरांना विनंती केली व आता पूर्ण प्रशासन हे पूर्ण नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावलेलं आहे आणि प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना येणाऱ्या 4 तासातही मोठा पाऊस या जालना जिल्ह्यामध्ये दाखवला असल्यामुळं उपाययोजना करण्याच्या सूचना आदरणीय खोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलेल्या आहेत.